नमस्कार प्रेक्षकांनो, आज आपण नवरात्र उत्सव आला की राज्यातील देवीच्या साडेतीन पीठांकडे भाविकांचे पावले वळायला लागतात. राज्यातील कोल्हापूर, तुळजापूर, माहूर आणि नाशिक येथे देवीची साडेतीन पीठे आहेत. पहिले शक्तिपीठ श्री महालक्ष्मी मंदिर कोल्हापूर येथे आहे. कोल्हापूरच्या श्री महालक्ष्मी देवीचे मंदिर हे पूर्ण शक्तिपीठापैकी एक आहे. या मंदिराचे बांधकाम कोणी केले याचा निकष अजूनही काढता आलेला नाही. काही संशोधकांनी तर असे म्हटले आहे की शिलाहार राजवटीपूर्वी कारहक म्हणजे आजचे कराड येथील सिंध वंशातील राजाने हे मंदिर बांधलेलं आहे. सातव्या शतकापासून चालुक्य घराण्यातील राजा कर्णदेव यांनी या मंदिरात घडवले. अनेक संशोधकांचे असे म्हणणे आहे की सध्याच्या मंदिरात प्राचीन रचना चालुक्य कालखंडात झाली आहे. या मंदिराची मुख्य रचना दोन मजली आहे. हे मंदिर कोल्हापूरच्या परिसरात आढळणाऱ्या काळ्या दगडांपासून एक ते बावीस मीटर उंच आहे आणि एका झिरो अंश एक्क्याण्णव मीटर उंच काळ्या दगडावर ठेवण्यात आले आहे. या मंदिराकडे खाती दरवाजा, मंडप इत्यादी कोरीव रचना आहे. या मंदिरातील गरुड मंडप आणि सभा मंडप हे अठराशे चौवेचाळीस ते अठराशे सदुसष्ट दरम्यान बनवले गेले आहे. येथे भक्त मोठ्या संख्येने येतात. या मंदिरामध्ये जवळपास वीस पुजारी आहेत, जे पारंपरिक विधीपूर्वक देवीची पूजा करतात, पारंगत आहेत. प्रत्येक शुक्रवारी देवीच्या प्रतिमेची मिरवणूक काढली जाते. साडेतीन शक्तिपीठांपैकी दुसरे आहे श्री क्षेत्र तुळजापूर येथील तुळजाभवानी. भारतातील शक्ती देवतांच्या पीठांपैकी साडेतीन पीठे महाराष्ट्रात आहेत. त्यातील श्री क्षेत्र तुळजापूर हे पूर्ण व आद्यपीठ मानले जाते. स्कंद पुराणातील सह्याद्री विभागात या देवतेची कथा आहे. कृतयुग म्हणजे एक लाख बहात्तर हजार आठशे वर्षापूर्वी जेव्हा ऋषी कर्दम यांची पत्नी अनुभूती ध्यान करत होती, तेव्हा कुकर राक्षसाने तिला मारण्याचा प्रयत्न केला होता. तेव्हा तिला स्वतःला त्या राक्षसापासून वाचवण्यासाठी तिने भगवती देवीच्या धावा केल्या. त्यावेळेस देवी भगवती प्रगटली आणि त्यांच्याशी लढाई करून त्या राक्षसाला ठार मारले. त्यानंतर अनुभूतींच्या विनंतीमुळे देवी डोंगरावर राहण्यास तयार झाली. या देवीला तुळजा भवानी असेही म्हटले जाते. या देवीचे जे भक्त तिचा धावा करतात त्यांच्या इच्छा देवी पूर्ण करते. देवीचे मंदिर बालघाटावरील एक डोंगर माथ्यावर आहे. मंदिराच्या काही भागांची बांधणी हेमाडपंथी आहे. महाराष्ट्रातील या देवतांना विशेष महत्त्व आहे आणि नवरात्रीचा उत्सव जरी नऊ दिवसाचा असला तरी तुळजापुरात हा उत्सव एकवीस दिवस चालतो. तुळजाभवानी देवीच्या आशीर्वादाने शिवाजी महाराजांना स्वराज्य स्थापनेची प्रेरणा मिळाली होती. मंदिराच्या दक्षिणेकडील प्रवेशद्वाराला परमार दरवाजा म्हणतात. दरवाजा एक आज्ञापत्र ठेवण्यात आलेला आहे, ज्यात असे म्हटले आहे की जगदेव परमार नावाच्या एका महान भक्ताने सात वेळा देवतेची चरणी प्रार्थना केली होती.
साडेतीन शक्तिपीठापैकी तिसरे आहे माहूरची रेणुका देवी. देवीच्या जगातील शक्तिपीठांपैकी माहूरची देवी रेणुका माता ही एक आहे. तिला श्री परशुरामांची आई म्हणून ओळखले जाते. ती महाराष्ट्रातील अनेक कुटुंबाची संरक्षक देवी आहे असे मानतात. हे मंदिर तेराव्या शतकात देवगिरीच्या यादव राजांनी बांधले होते. माहूर येथील किल्ल्यात देवीच्या मंदिरासह इतर देवांचे देखील मंदिर आहे, जसे परशुराम मंदिर, दत्तात्रेय मंदिर, अनासू मंदिर, कालिका माता मंदिर इत्यादी. येथील भक्त हे मानतात की भगवान दत्तात्रेयाने येथे जन्मले होते. साडेतीन शक्तिपीठांपैकी चौथे म्हणजे वणीची सप्तशृंगी देवी. या सप्तशृंगीला या साडेतीन शक्तिपीठांपैकी अर्ध शक्तिपीठाचा मान मिळाला आहे. येथे महाकाली, महालक्ष्मी आणि महासरस्वती या तिघांचेही एकच रूप आहे. या पृथ्वीवर जगदंबेची वेगवेगळी रूपे आहेत. त्यापैकी सप्तशृंगीचे रूप या तीन देवींचे एक रूप आहे. असे म्हटले जाते की शुंभ, निशुंभ आणि महिषासूर या राक्षसांचा नाश केल्यानंतर देवी येथे तप आणि साधना करायला राहत होती. या उंच सह्याद्रीच्या पर्वतारांगेमध्ये येथे सात उंच शिखरे आहे. त्यावरून या ठिकाणाचे नाव सप्तशृंगीगड असे पडले आहे. हिंदू पंचांगानुसार प्रत्येक नवरात्र आणि चैत्र महिन्यामध्ये येथे एक सुंदर कार्यक्रम आयोजला जातो. सप्तशृंगी देवी नाशिकपासून पासष्ट किलोमीटरवरील चार हजार आठशे फूट उंचीवरील सप्तशृंग गडावर वसलेली आहे. येथील निसर्गरम्य रूप रम्य आहे. डोंगरावरचे कपाट खोडून तयार केलेला माहेरपीठ देवीची आठ फुटी मूर्ती आहे. तिला अठरा भुजा आहे. मूर्ती शेंदूर अर्चित असून रक्तवर्ण आहे. डोळे टपोरे व तेजस्वी आहेत. सर्व हात एकमेकांना लागून आहेत. सर्व देवांनी महिषासुराशी लढण्यासाठी देवीला शस्त्रे दिली होती. अशी ही महाराष्ट्रातील देवींची साडेतीन शक्तिपीठे खूपच जागृत देवस्थान मानली जाते. येथे जाऊन देवीचे भक्त मोठ्या भक्तिभावाने देवीची सेवा करतात आणि आपल्या मनातील भावना देवीसमोर मांडतात. मित्रांनो, या साडेतीन शक्तिपीठांपैकी तुम्हाला कोणत्या शक्तिपीठांना भेट दिली आहे ते नक्कीच कॉमेंट्स करून सांगा. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या रहस्यमय चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय माता दी.